मुंबईचं चित्र स्वयं पुनर्विकासच बदलू शकतो असं सांगत स्वयं पुनर्विकास हाच आत्मनिर्भर विकास असून यातून आत्मनिर्भर मुंबई उभारण्याचा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक सहाय्यानं चारकोप श्वेतांबरा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या स्वयंपुनर्विकासित प्रकल्पाचं उद्घाटन आणि चावी वाटप कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला त्यावेळेस ते बोलत होते. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत येणाऱ्या स्वयं पुनर्विकास प्रस्तावांसाठी स्वयं पुनर्विकासासाठी भरण्यात येणाऱ्या प्रीमियमवरील तीन वर्षांपर्यंतचं व्याज रद्द करण्याची घोषणाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळेस केली. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांमध्ये मुंबईतील मराठी आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मुंबईबाहेर जाण्याची वेळ आली. मात्र स्वयं पुनर्विकासामुळे मुंबई शहरातील मराठी मध्यमवर्गीयांना आपल्या जीवनात परिवर्तन होणार असल्याचा आत्मविश्वास मिळाला आहे, असंही ते म्हणाले. स्वयं पुनर्विकास संदर्भातील जेवढ्या सेवा आहेत त्या सर्व सेवा लोकसेवा हक्क अधिनियमानुसार अधिसूचित करून ऑनलाईन देण्यात येतील. स्वयं पुनर्विकासासाठी एक खिडकी प्रणाली अधिक सक्षम करण्यात येणार असून ती मानवी हस्तक्षेप विरहित असेल. त्यातून सर्व परवाने आणि सुविधा डिजिटल देण्यात येतील. सर्व पुनर्विकासामध्ये स्वयं पुनर्विकासामध्ये खोडा घालणाऱ्याची नोकरी राहणार नाही, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. बीड.